नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील हडपसर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या हडपसर विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील, पुणे शहरातील तसेच निम शहरी भागाचा देखील या मतदारसंघामध्ये समावेश होतो. मांजरी, हडपसर, कोंढवा खुर्द, रामटेकडी, मगरपट्टा अशा काही क्षेत्रांचा समावेश या हडपसर विधानसभा मतदारसंघास संघात होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या हडपसर विधानसभा मतदारसंघास दोनशे तेरा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि या हडपसर विधानसभा मतदारसंघाचा देखील शिरूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा हडपसर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या हडपसर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चेतन तुपे यां यांचा विजय झाला होता. त्यांना ब्याण्णव हजार तीनशे सव्वीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे विद्यमान आमदार योगेश टिळेकर भाजपचे उमेदवार यांना एकोणनव्वद हजार पाचशे सहा मते मिळाली होती. अशा प्रकारे अवघ्या दोन हजार आठशे वीस मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे हे या मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार नऊ साली हा नव्याने निर्माण झालेला हडपसर विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा इतिहास जर आपण बघितला तर या मतदारसंघातून मतदारांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये नवीन पक्षाच्या उमेदवाराला कौल दिलेला दिसून येतो. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे योगेश टिळेकर हे विजयी झाले होते आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार महादेव बाबर हे विजयी झाले होते.
आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून आलं आणि त्याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला योगेश टिळेकर यांना झाला. त्यांनी शिवसेनेचे महादेव बाबर यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे तिसऱ्या क्रमांकावर होते, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून ही जागा विद्यमान आमदार भाजपचे असल्या कारणाने भाजपला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे यांनी योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाचे मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वसंत मोरे यांना मिळाली होती. चौथ्या क्रमांकावर एम I am पक्षाच्या उमेदवाराला तर पाचव्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेल्या असल्या कारणाने या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार म्हणजे अजितदादांच्या बरोबर असणारे चेतन तुपे यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रशांत जगताप यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे आणि ही लढत प्रशांत जगताप विरुद्ध चेतन तुपे अशी होण्याची शक्यता आहे. परंतु जर समजा दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले तर पुन्हा या मतदारसंघातून सर्वच प्रमुख पक्षांचे उमेदवार उभे केल्या कारणा उभे करण्यात आले तर मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन कोणत्या पक्षाला फायदा होईल ते सध्या तरी सांगणं योग्य ठरणार नाही. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.